पिढा टळणार आहे, पिढा पिढा टळणार आहे, पिढा पिढा टळणार आहे, पिढा पिढा टळणार आहे. ओके, सगळ्या शिकवलेलं नाहीये हे, आम्हाला तुम्ही म्हण असं म्हटलेलं नाहीये. हे जसं त्या सणाच्या बरोबर जोडून आलं, तिळगुळ घ्या आणि गोड बोला, तसं इडा पिडा जाऊ दे आणि बळीचं राज्य होते म्हणून तुम्ही जी काही घोषणा केली आपल्या समोर, ती घोषणा आम्ही दिवाळीला ऐकली, ती घोषणा आम्ही आजीकडून ऐकली, ती घोषणा माझ्या बहिणीकडून ऐकली, माझ्या सगळ्या वडीलधाऱ्या माणसांकडून मला आशीर्वाद मिळत असताना सातत्यानं माझी भरभराटी होणे हा आशीर्वाद तर आहेच, परंतु बळीचंच राज्य होते अशी जी तिची हाक आहे, जी माझी माय माऊली आहे ती माझी बळीच्या राज्याची वाट बघते, परंतु तिची जी हाक आहे ती मी कधी नीटनेटकेपणानं ऐकूनच घेतली नाही. आणि माझ्या मनाला, माझ्या आजोबाच्या मनाला, माझ्या पंजोबाच्या मनाला, माझ्या भावाच्या मनाला असा कधी प्रश्न पडला नाही, अरे बाबा ती सारखं सातत्यानं तुला आशीर्वाद देताना बळीचं राज्य आण, बळीचं राज्य आण असं म्हणते, म्हणजे नेमका हा बळीराजा आहे तरी कोण आणि तुमचं आणि त्याचं नातं तरी आहे काय, जी सातत्यानं बळीच्या राज्याची आठवण करते. नेमकं मग बळीचं राज्य चांगलं होतं की वाईट होतं, या सगळ्या गोष्टीचा प्रश्न आमच्या पूर्वजांना पडला नाही किंवा आमचे पूर्वज त्या खोलात गेले नाही, बळीच्या राज्याच्या संस्कृतीचा शोध घेतला नाही. ही आमची एक शोकांतिका आहे, आम्हाला बोलून दाखवा. खूप चांगल्या पद्धतीचा की भारतीय संविधानाला धरून मी म्हणत ती पूर्व दिशा या गावात चालत नाही, मी करतोय म्हणून मी हे चालणार नाही. हा जो काही तुमचा गुण आहे हा गुण आम्हाला घडवा. मी तुम्हाला आज जगज्जननी माता जी आपली सगळ्यांची कुलदैवत आहे तिच्या साक्षीनं सांगतो की या दानवलीचं नाव जगाच्या भूमीवरती आदरानं घेतलं जाईल. जिनं बळीराजाला स्थान दिलं, जिनं बळीराजा या भूमीमध्ये स्थापन करण्याचा मान घेतला, ती दानवली जगाच्या पाठीवरती नेण्याचं काम आम्ही अहोरात्र दिवस मेहनत घेऊ. अनेक तर्क वितर्क करणाऱ्या अनेक संशोधकांना या परिस्थितीत या भूमीवरती घेऊन येऊ, अनेक उद्योगपतींना या परिसरामध्ये घेऊन येऊ आणि एक चांगलं मॉडेल जे कृषी संस्कृतीचं जुनं पुरातन जे मॉडेल होतं, भारतीय कृषी संस्कृतीची काळाच्या ओघात लोप पावत गेली, त्या भारतीय संस्कृतीचं जे काही मूळ गाव आहे त्या गावाचं दर्शन.